श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला सांगणार आहे, आज आपल्या देवीचं आगमन झालेलं आहे, आपल्या कुलदेवीचं आगमन झालेलं आहे. प्रत्येक घरामध्ये ज्योत प्रज्वलित केलेली आहे, कळसची स्थापना केलेली आहे, उपवास धरलेले आहे, मनोभावाने श्रद्धेने तिची आराधना, तिची आरती, तिचा जागर होत आहे. तर सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये हे त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. देवी महालक्ष्मी माता तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी देवीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, प्रत्येक स्त्रीने ओटी का भरावी, कशासाठी भरावी, ओटी कशी भरावी, ओटीमध्ये काय काय साहित्य हवं, ओटी कशा प्रकारे भरली जाते, त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे माझा व्हिडिओ लास्टपर्यंत बघायचा. आता मी सांगते, प्रत्येक स्त्री उपवास धरत असते. नवरात्र हा अत्यंत उत्साहित म्हणजे आदिशक्ती आदिमाया जी भगवती माया आहे, ती दया करणारी, जी आपल्या मुलावर, आपल्या बाळावर, आपल्या परिवारावर तिचा आशीर्वाद प्राप्त होतो, तिच्या कृपेने आपल्या घरे सुख शांतीने भरतं, आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात. त्या देवीची आपल्याला ओटी भरायची आहे. आता ओटी भरताना बघा, भरपूर स्त्रिया काहीतरी चुका करतात, त्याच्यामुळे म्हणजे ओटी भरताना अशा चुका पण नका करू. ओटी कशी साधी सिंपल तुम्हाला भरायची आहे. ज्यांची मानापानाची म्हणजे ज्यांनी मानलेला आहे त्यांची ओटी ही वेगळ्या प्रकारची असते आणि जी साधी ओटी आहे जी तुम्ही भरू शकता, सहज एक स्त्री साधी ओटी भरू शकते. कोणी 5 भरतं, 7 भरतात, कोणी एक ओटी भरतं. तुम्ही घरातल्या तुमचं देवघर आहे तिथं सुद्धा तुम्ही तुमच्या देवीची ओटी भरू शकतात. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही बाहेर सुद्धा 5 देव्यांची, 7 देव्यांची अशी ओटी भरू शकतात. पण देवी म्हणजे ओटी भरण्याचा नियम काय आहे, तर ओटी ही अष्टमीला किंवा नवमीलाच भरली जाते. आणि अष्टमीला नवमीला ओटी का भरली जाते, तर आता मी तुम्हाला सांगणार आहे. अष्टमीला नवमीला अशी ओटी भरली जाते, आपली जी महालक्ष्मी माता आहे ती आपल्या आईच्या घरी आलेली असते आणि आईच्या घरी आल्यानंतर ती म्हणजे ती सुखाने म्हणजे 5-6 दिवस ती आरामात राहते आणि नंतर ज्या वेळेस मुलगी आपल्या सासरी जाते त्यावेळेस आई तिची खणानाराने ओटी भरते. का भरते? तिचं म्हणजे तिच्या ओटी भरावी, तिला मुलबाळ व्हावं, संतान प्राप्ती व्हावी याच्यासाठी सुद्धा ओटी भरली जाते आणि त्यावेळेसच आपल्याला ओटी भरायची आहे. पण ज्या स्त्रिया नोकरी आहे, कोणी जॉबला आहे, ज्यांना शक्य नाही त्यांनी कधी पण ओटी भरू शकतात. म्हणजे तुम्ही पहिल्या माड्याला भरू शकता, दुसऱ्या माड्याला भरू शकता, तिसऱ्या माड्याला भरू शकतात. आणि ज्यांना वेळ आहे त्या स्त्रियांनी काय करायचं, अष्टमीला किंवा नवमीलाच तुम्हाला ओटी भरायची आहे. कारण की अष्टमी नवमीला ओटी भरलेली खूप महत्त्वाची सांगितलेली आहे, त्यामुळे अष्टमी नवमीला तुम्ही नक्कीच ओटी भरायची आहे. आता ओटी भरताना आपल्याला काय काय साहित्य लागतं तुम्हाला सांगते. ओटी भरताना काय करायचं, एक पीस घ्यायचा आहे, हिरव्या कलरचा घेऊ शकता, लाल कलरचा घेऊ शकता, फक्त काळा कलर तुम्हाला घ्यायचा नाही. तर हिरवा कलर, लाल कलर असे कुठलाही कलर तुम्ही घ्यायचा, एक पीस घ्यायचा, त्याच्यावर तांदूळ घ्यायचे, 2 उदबत्त्या घ्यायच्या, 11 रुपये किंवा 51 रुपये जशी तुमची ऐपत असेल तशी दक्षिणा ठेवायची. त्याच्यावर तुम्हाला हळद म्हणजे त्याच्यावर हळदी भेटते बघा, हळद, बदाम असतो, खारीक असते, असं छोटीशी पुडी भेटते, ती 10-5 रुपयाला भेटते, ती आणायची. ते खण ते त्याच्यावर ठेवायचा आणि नंतर ना एक नारळ घ्यायचं अशा प्रकारे आणि हळदी कुंकू वाहून फुलं किंवा एखादी वेणी घ्यायची आणि ती ओटी घ्यायची. आणि आपल्या ओटी कशी भरायची तर आपल्या देवीच्या म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही ओटी भरणार, आता तुम्हा मंदिरामध्ये जर तुम्ही ओटी भरणार असणार तर उभं राहायचं, डोक्यावर पदर घ्यायचा, हळदी कुंकू पहिल्या आपल्याला लावायचं, नंतर त्या ओटीला लावायचा आणि नंतर ना देवीसमोर एकदम देवीसमोर उभं राहायचं, आपल्या छातीजवळ ती ओटी घ्यायची. अशा प्रकारे आपल्या छातीजवळ अशी ओटी घेऊन आपल्या म्हणजे जो नारळाचा शेंडा आहे तो देवीकडे पाहिजे, देवीकडे नारळाचा शेंडा पाहिजे. अशा प्रकारे तुम्हाला नारळ ठेवायचा आहे त्या ओटीवर आणि ती ओटी अशी धरून तुम्हाला तुमच्या मनातलं त्या देवीला सांगायचं आहे की हे जगदंबा, हे भवानी, मी तुझी खूप मनोभावाने साध्या सिंपलपणाने ओटी भरत आहे, माझं सौभाग्य अखंड राहू दे, माझ्या घरात सुख शांती नांदू दे, माझ्या मुलाबाळांची प्रगती होते, माझं घर हे सुख शांतीने नांदू दे, असं तुम्हाला विनंती करायची आहे. सुख शांती ही खूप अत्यंत महत्त्वाची आहे, त्यामुळे सुख शांती वैभव धन वैभव असं तुम्ही मागू शकतात. अशा प्रकारे तुम्हाला ओटी भरायची आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते असा मंत्र म्हणून तुम्हाला तुमच्या देवीचा जय जयकार करायचा आहे, अंबिका मातेचा जय जयकार करायचा आहे. आणि मग ती जी ओटी आहे ती तुम्हाला देवीच्या म्हणजे पायाजवळ स्पर्श करायचा आहे. स्पर्श केल्यानंतर ती ओटी तुम्हाला तिथं अर्पण करून टाकायची आहे. देवी भगवतीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे अशा प्रकारे आणि देवी भगवतीला प्रार्थना करून तुमच्या मनातलं सगळं मागायचं आहे आणि नंतर तुम्हाला अशा प्रकारे तुम्हाला ओटी भरायची आहे. आता ओटी का भरली जाते तर <clears throat> ओटी ही म्हणजे संतान प्राप्तीसाठी सुद्धा भरली जाते, अखंड सौभाग्यवती राहण्यासाठी सुद्धा देवीची ओटी भरली जाते. आपल्या घरामध्ये सुख शांती नांदावी, धन वैभव ऐश्वर वाढावं, आपल्या मुलाची आपल्या पतीची प्रगती व्हावी याच्यासाठी सुद्धा देवी लक्ष्मीची ओटी भरली जाते. देवी लक्ष्मीची ओटी भरणं खूप भाग्याचं गोष्ट आहे आणि नवरात्रमध्ये तर आपल्याला आपल्या कुलदेवीची, आपल्या कुलस्वामिनीची नक्कीच ओटी भरायला पाहिजे, कारण की आपल्या घरातली प्रगती ही आपल्या कुळाचं रक्षण करणारी जी आपली देवी असते ती आपल्या कुळाचं रक्षण करते. त्यामुळे आपल्याला आपल्या देवी भगवतीची ओटी भरायची आहे. आता जी मोठी ओटी असते बघा, जी मानाची असते, म्हणजे असं मानलेलं असतं, तर ती ओटी कशी भरतात तर एक पिवळ्या कलरचं म्हणजे सॉरी हिरव्या कलरचं म्हणजे साडी घेतात, त्याच्यावर पीस ठेवतात, म्हणजे खणं म्हणतात त्याला, ते पीस ठेवतात, त्याच्यावर तांदूळ असतं, त्याच्यावर टिकली बांगडी बांगड्या ठेवतात, म्हणजे हळदी कुंकू म्हणजे ते सौभाग्यवतीचे संपूर्ण अलंकार आहे ते संपूर्ण अलंकार ठेवतात. आणि नंतर संपूर्ण जेवढं सामान असतं, वेणी वगैरे, फुलं बिलं सगळे, टिकली, बांगडी, पायातले पैंजण वगैरे असं संपूर्ण साहित्य अशी मोठी जी ओटी असते त्याच्यावर ठेवलं जातं. आणि ती ओटी आपल्या देवी भगवती जी आपली कुलदैवत आहे त्या नावाने ती आपण ओटी भरू शकतो. पण जी साधी आणि सिंपल ओटी आहे ती मी तुम्हाला सांगितलेली आहे, अशी सुद्धा तुम्ही ओटी भरू शकतात. कारण की जगदंबा जी भवानी आहे, तुम्ही मनाभावाने श्रद्धेने नक्की म्हणजे जी ओटी भरतात ती देवी मातेपर्यंत नक्कीच पोहोचते. देवी मातेला आपण फूल नाही देऊ शकत तर फुलाची पाकळी देऊ शकतो. तशा प्रकारे आपल्याला साध्या आणि सिंपलपणाने अशी ओटी भरायची आहे. आता ओटी ही मनापासून भरायची आहे. आता कुणी सांगितलं कंटाळापणाने, म्हणजे आता कुणी सांगितलं तसं आपण करतो, तसं नाही करायचं. ओटी भरायची आहे पण तुम्हाला मनाने आणि श्रद्धेने ही ओटी भरायची आहे. नक्कीच भवानी माता, जगदंबा माता तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा नक्कीच पूर्ण करणार. तर अशा प्रकारे प्रत्येक स्त्रीने आपली देवीची ओटी भरायची आहे. तुम्ही 7 भरू शकतात, 8, 7 भरू शकतात, 5 भरू शकतात, 1 भरू शकतात. अशा प्रकारे तुम्हाला ओटी देवीची भरायची आहे. जर ज्या ठिकाणी मूळ स्थानात जाणार त्या ठिकाणी ओटी भरायची. आणि जे तुम्हाला जे साहित्य, समजा आता तुम्ही घरामध्ये जर ओटी भरलेली असेल तर ते त्याच्यातलं ते दक्षिणा तुम्ही ठेवणार असणार, ती दक्षिणा तुम्हाला देवीच्या आपण एक गुडलक केलेला असतो देवीसमोर, जे म्हणजे दर वर्षाला आपण आपल्या कुलदेवतेला त्या पैसे घेऊन आपण काहीतरी वस्तू खरेदी करतो, त्या ठिकाणी तुम्हाला ते अर्पण करायचे आहे. नाही तुम्ही गुडलक ठेवलेला असेल तर देवीच्या मंदिरामध्ये ते दान दक्षिणामध्ये तुम्ही ते टाकू शकतात. वेणी तुम्ही लावू शकतात, देवीने म्हणजे देवीची वेणी असते ती तुम्ही लावू शकतात. जे ती साडी असते ती साडी कुणाला द्यायची नसते, ती साडी आपणच स्वतः परिधान करायची असते, आपण घालायची असते. कारण की ते साडीमध्ये एवढं तेज, एवढं प्रभावी तेज आलेलं असतं आणि ती जर आपण अर्पण केले तर आपली इडा पिडा संपूर्ण नाहीशी होते. त्यामुळे ती साडी कुणाला देऊ नका, ती साडी तुम्ही स्वतः वापरा. आणि जे पीस असेल ते पीसाचं तुम्ही ब्लाऊज वगैरे शिवू शकतात. आणि जे अलंकार आहे तुम्ही वापरू शकता, जी घरामध्ये ओटी भरलेली असते ती. आणि जर मंदिरामध्ये जर तुम्हाला वेणी वगैरे भेटली तरी सुद्धा तुम्ही ती लावायची. आणि खरंच ओटी भरताना बघा, तुम्ही ओटी भरताना आपलं मन भरून येतं, डोळ्यामध्ये पाणी आल्याशिवाय राहणार नाही, तुमच्या पण डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. अंगामध्ये अंग म्हणजे आपलं शरीर असते त्या अंगाला असे काटे येतात, असं काटे येतात आणि आनंद अश्रू म्हणजे आनंद म्हणजे आपल्या मनामध्ये एवढं उत्सुकता असं काहीतरी होतं की ओटी भरताना जी जगदंबा आहे असं वाटतं की आपल्यासमोर आपली आई, आपली भवानी, आपली माता उभी आहे आणि आपण ओटी भरत आहात असं आपल्याला वाटतं. आपल्या डोळ्यामध्ये अश्रू येतात बघा खूप. मग आता मी तुम्हाला सांगताना सुद्धा माझ्या अंगाला असे काटे येत आहेत. तर ज्यावेळेस आपण ओटी भरतो त्यावेळेस सुद्धा आपल्याला असे शहारे येतात, आपल्या डोळ्यांना पाणी येतं, आपलं मन भरून येतं. आपल्या जगदंबाला असं वाटतं की आपण ती आपल्यासमोर उभी आहे आणि आपण तिची ओटी भरत आहोत.
तर अशाच प्रकारे तुम्हाला ओटी भरायची आहे. ज्या दिवशी तुम्ही ओटी भरणार त्या दिवशी तुम्हाला हिरव्या कलरच्या बांगड्या घालायच्या आहे, पण 9 दिवस हिरव्या कलरच्याच बांगड्या घालायच्या, हिरव्या कलरच्या बांगड्या घालायच्या आणि माता लक्ष्मीची तुम्हाला अशा प्रकारे ओटी भरायची आहे. जर तुम्हाला आता ओटी कधी भरायची हा सुद्धा प्रश्न असेल बघा. ओटी तुम्हाला सकाळी भरू शकता, संध्याकाळी भरू शकता, दुपारी भरू शकता, कधी पण भरू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ असेल त्यावेळेस तुम्ही ओटी भरू शकता. जर तुम्हाला माझं हे चॅनल आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा आणि कमेंट सुद्धा करा. श्री स्वामी समर्थ.